सोळा सतरा वर्षाची ती मुलगी, आईवडिलांनी लग्न करून दिलं आणि लग्न करून दिल्याच्या नंतर पहिल्यांदाच माहेरपणाला आली. चार पाच दिवस त्या ठिकाणी माहेरामध्ये राहिली आणि आता निघण्या निघायचे निघायची वेळ जवळ येते. त्या ठिकाणी सासरहून दोन चार मंडळी शिदोरी घेऊन त्या मुलीला नेण्याकरता आले. आल्याच्या नंतर त्यांचा पाहुणचार वगैरे झाला आणि पाहुणचार झाल्याच्या नंतर आता मुलगी निघणार आहे. तो काळ फार वेगळा होता. बस, बैलगाड्या यांनी जावं लागायचं, यावं लागायचं. कुठेतरी क्वचित एखादा फोन त्या ठिकाणी असायचा. मुलीचा पाय मात्र ओढत नव्हता. सोळा सतरा वर्षाचं ते लेकरू आता निघणार आहे, आता जायचंय, पाय मात्र ओढत नाही. सोळा सतरा वर्ष ज्या घरामध्ये लहानाची मोठी झाली, आता ती लेक मात्र माहेरपणाला पोरकी होणार होती. त्या ठिकाणी ही आलेली मंडळी शिदोरी घेऊन निघाली. मुलगी सुद्धा त्यांच्यासोबत निघाली. बाप बस स्टँडवरती त्या ठिकाणी मुलीला सोडवायला गेला. मुलीच्या डोळ्यातले अश्रू मात्र थांबत नव्हते, पण बापाच्या धाकाने मुलगी रडत नव्हती. आतल्या आत आतल्या आत स्वतःचे हुंदके गिळत होती. आवंढा गिळल्यासारखं ती मुलगी स्वतःचे अश्रू त्या ठिकाणी गिळत होती. बसची वेळ झाली. बाप बोलवेना. मुलगी बापाच्या चेहऱ्याकडे पाहते, बाप मुलीच्या चेहऱ्याकडे पाहतोय. तेवढ्यामध्ये बस आली.
न्यायला आलेली मंडळी बसमध्ये चढली, मुलगी सुद्धा बसमध्ये चढली. बाप मुलीच्या पाठीमागून चढला. मुलीला सीट भेटते की नाही पाहून एका सीटवरती मुलीला जागा करून दिली. मुलगी बसली. बापाने पुढं तोंड केलं, मुलीकडे पाठ फिरवली आणि तो बाप ढसा ढसा रडायला लागला. मुलीने स्वतःच्या अश्रूंना मात्र वाट करून दिली. बापाच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. डोळ्यातल्या अश्रूंना बांध फुटला आणि तो बाप मात्र ढसा ढसा रडायला लागला. मुलगी उठली, बापाचा शर्ट पकडला आणि बापाचं तोंड स्वतःकडे केलं आणि स्वतःकडे केल्याच्या नंतर ती मुलगी बापाच्या गळ्यामध्ये पडून ढसा ढसा रडायला लागली. बाप मुलीला म्हणतोय, अगं तायडे रडू नको, दोन चार दिवसांनी मी तुला पुन्हा भेटायला येईल, तुला भेटायला येईल, तुला वचन देतोय मी, तुझ्याकडे मी नक्की येईल, तू रडू नको, तू तुझी काळजी घे. काय असतो बाप? मरणाच्या थारोळ्यामध्ये ज्या वेळेला बाप असतो त्यावेळेला आपल्याला कोणी दिसत नाही. जन्म दिलेला बाप, जन्म दिलेली माय सोडून ही मुलगी मात्र आता सासरी जाते, पाय ओढत नाही. पण बाप म्हणतोय, तायडे आता नांदावं तर लागेल, तिथं राहावं तर लागेल, तुला वचन देतो मी, मी चार पाच दिवसांनी तुझ्याकडे तुला भेटायला नक्की येईल. बापानं वचन दिलं. सांगेन तुम्हाला, सामान्य पोरगी वाट लावत असताना तो बाप ढसा ढसा रडतोय आणि या जगाची जी स्वामिनी आहे, या जगाची जी माता आहे, आई साहेब रुक्मिणी माता वाट लावत असताना भीमक राजा सुद्धा ढसा ढसा रडतो. अहो, सर्वसामान्य बाप असू द्या नाहीतर तो राजा असू द्या, कोणी जरी असला तरी तो बाप आहे. जशी या बापाची अवस्था आज झाली तशी अवस्था त्या ठिकाणी भीमक राजाची सुद्धा झालेली आहे. ढेकळावरती पाणी पडावं आणि तो ढेकूळ क्षणार्धामध्ये जसा विरघळून जावा, तशी भीमक राजांची अवस्था सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. रुक्मिणी माता आणि भगवान परमात्मा यांचं आगमन त्या ठिकाणी द्वारकेमध्ये झालेलं आहे आणि द्वारका त्या ठिकाणी द्वारकेमध्ये आनंदाला पारावार राहिलेला नाही. पत्नी घरी आल्याच्या नंतर नवऱ्याच्या आनंदाला जसा पारावार राहत नाही, सून घरी आल्याच्या नंतर सासरच्या लोकांच्या आनंदाला पारावार राहत नाही, तशी अवस्था द्वारकेमध्ये द्वारकेच्या आनंदाला पारावार राहिलेला नाही.